मित्रांनो, आज कोकणगावमध्ये मी आपल्या भेटीगाठीसाठी आलोय, संवाद साधण्यासाठी आलोय. येणाऱ्या वीस तारखेला संगमनेरमध्ये एक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची मोठी लढाई आपल्याला लढायची. आज जो संघर्ष आपण गावागावात करतोय, या संघर्षाचं रूपांतर आता मोठ्या परिवर्तनामध्ये होऊ राहिलं. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला दिसतंय का आपल्या युवकांनी, महिलांनी आणि ज्येष्ठ शेतकऱ्यांनी सर्वांनी निर्धार केलाय का यंदा संगमनेरमध्ये आपल्याला परिवर्तन करायचंय. त्या परिवर्तनाच्या दृष्टीने परिवर्तनाच्या दृष्टीने आपली वाटचाल चालू आहे. आपले सर्वांचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा पवार, आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यामध्ये आपण विविध गावांमध्ये विकासासाठी साडेसहाशे कोटीच्या आसपास निधी आला आहे. हा निधी आणताना साहेबांनी कधी हा भेदभाव नाही केला. साहेबांनी बघितलं नाही का ती ग्रामपंचायत माझ्याकडे नाही आहे, परंतु यापूर्वीचे जे या तालुक्याचे लोकप्रतिनिधी चाळीस वर्षापासून यांनी निश्चित दरवेळेस हे बघितलं, अरे हा मागच्या वेळेस आपल्या विरोधात काम केलं तर त्याच्या आईचं, त्याच्या वडिलांचं संजय गांधीचं प्रकरण असेल त्यांनी साईडला ठेवलं. त्यांच्या कार्यकालामध्ये चिठ्ठी संस्कृती आपल्या तालुक्यामध्ये उदयाला आली होती. आपल्या नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करताना आपल्याला कुठं जाणवलं कधी का चिठ्ठी संस्कृतीची गरज पडली आपल्याला? आज कुणी गेलं तरी काम होतं. महायुती सरकारच्या माध्यमातून विकासाचा इतका मोठा काम या तालुक्यामध्ये झालंय. लाडली बहीण आपली जी योजना आहे, आज आपला महायुतीचा संकल्पपत्र जे झालंय त्याच्यामध्ये आपण पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये करतोय. पी एम सन्मान जो निधी आहे बारा हजारचा पंधरा हजार रुपये होतोय. पोलीस भरतीसाठी आपण हे करतोय, युवकांसाठी पोलीस भरती आहे, एम पी एस सीच्या भरतीच्या जागा वाढल्या. यापूर्वी मागील अडीच वर्षापूर्वीची परिस्थिती जर तुम्ही बघितली असेल किंवा काँग्रेसच्या काळातील परिस्थिती बघितली असेल तर विकास फक्त झाला त्यांच्या कुटुंबापुरता झाला, त्यांच्या चार बगल बच्चांपुरता झाला. आज दहशत जी संगमनेरमध्ये आहे ते आता तिकडे जाऊन बाजूला जाऊन बोलता का तिकडे दहशत आहे, पण जर तिकडे दहशत असती तर या तालुक्याच्या कारखान्याचा चेअरमन जो आहे ओळ, त्याच्या भावाचं तिथं टेंडर ठेकेदारी चालताय. या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीच्या आमदाराचे टेंडर तिथं चालतात. मग मला सांगा तुम्ही, जर तिथं दहशत असती किंवा काही हे असतं तर हे संगमनेरचे काँग्रेसचे पुढारी ठेकेदार तिथं जाऊन ठेकेदारी यांना टेंडर तरी मिळालं असतं का? आज येणाऱ्या कालावधीमध्ये यांचा प्रयत्न एवढाच आहे का आज जनतेने मनावर घेतलंय संगमनेरमध्ये परिवर्तन करायचं. आता राहिलेल्या नऊ दिवसामध्ये हे बुद्धिभेद करतील. जसं आता हिरामन भाऊंनी त्यांनी सांगितलं का काल परवापासून गावामध्ये काय हालचाल चालू झाल्या, लोकांवर जाऊ राहिले. अरे लोकशाही आहे, लोकशाहीचा सन्मान करायला शिका. फक्त टी व्ही चॅनल कॅमेरा समोर आला का तेवढंच संविधान बोलायचं आणि लोकशाहीवर बोलायचं, परंतु गावागावामध्ये कार्यकर्त्यांना दाबणं बंद करा. आम्ही सुद्धा काय बांगड्या भरलेल्या नाही. आमच्या कार्यकर्त्यांना जर त्रास देण्याचा प्रयत्न आला तर आम्ही सुद्धा हे करू. परंतु मित्रांनो, आज यांचा चिडीचा डाव चालू झाला आहे. आठ दिवसापूर्वी जी आपली धांदरफळा सभा झाली तेव्हा सुजयदादांवर सुजयदादांना जीव मारण्याचा कट त्यांनी रचला होता. आज आपला संदीप देशमुखची गाडी जाळण्यात आली, माझ्यावर सुद्धा माझा रात्रभर पिछा चालला होता. ही कुठली यांची दहशत आहे? आपल्याला ही दहशत महाराष्ट्राला दाखवायची, देशाला दाखवायची. चाळीस वर्ष संगमनेरमध्ये हे जे सुसंस्कृत चेहऱ्याच्या नावाखाली मुखवटा दाखवून जो फुगा फुगवलाय, हा फुगा आपल्याला फोडायचा आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला विकासावरच मतं मागायचे. भविष्यात सुद्धा आपल्याला खूप निधी आणून गावागावामधील रस्ते असेल, पाणी प्रश्न असेल, हा सोडवण्यासाठी आपल्याला प्राधान्य द्यायचं आहे. आज सुद्धा एम एस सी बीच्या टिप्या जुन्या काळामध्ये तुम्हाला मुख्यमंत्र्याच्या पोराला आणावं लागलं आणि यांना सभा घ्यावं लागली. याच्यातच आपण जिंकलो मित्रांनो. ज्या माणसाचं चाळीस वर्षाचं राजकीय कारकिर्दी आहे, चाळीस वर्षामध्ये त्यांचा आमदार आणि मंत्रिपद उपभोगलेत, त्या माणसाला जर एका एक्केचाळीस वर्षाच्या सामान्य युवकाविरुद्ध, तरुणाविरुद्ध तुम्हाला तीन तीन खासदार आणि मंत्र्याचे पोरं आणावं लागत असेल, माजी मंत्री आणावं लागत असेल, तर त्याच्यामध्ये जनता जनार्दनांनी आता समजून घेतलं पाहिजे. आता हे बघा, तुम तुम्हीच ऐका. नाही त्यांना बघा मित्रांनो ऐका, त्यांना त्यांच्या शुभेच्छा आहे, कारण त्यांच्याबरोबर जे आहे ना ते आपले हितचिंतक, आपले मतदार आहे. जे जे कारखान्याचे कर्मचारी आहेत, जे दूध संघाचे कर्मचारी आहेत, हे भाचा उभा राहिला तेव्हा धुळा, नंदुरबार, नाशिक यांना सहा महिने तिकडे पाठवून दिलं भाच्यासाठी. नंतर यांना लंकेचा पुळका आला. हाच तो लंके जो दरवेळेस सोयीनुसार भूमिका बदलत फिरवतो आणि दादागिरी दहशतीवरती ही हा एक पॅटर्न आहे. यांची टोळी टोळी ही टोळी झाली. संगमनेरचा त्यांचा म्होरक्या आहे, संगमनेरचा लोकप्रतिनिधी हा टोळीचा म्होरक्या आहे. पारनेर सुपामध्ये एम I D C मध्ये हे हप्ते घेऊन इकडे येऊन भाषणं करताय, हे इकडे येऊन सांगा त्या खबऱ्या. मी खबऱ्या आहे, मी या तालुक्यातील सामान्य जनतेचा ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांचा मी खबऱ्या आहे, त्यांच्यासाठी मी काम करतो. मी तुमच्यासारखा नाही करीत, लोकांना गाड्या महिलांना बाहेर काढून जा मारायचा प्रयत्न नाही करीत. आम्ही महिलांचा आम्ही सन्मान करतो, महिलांना लखपती दिदीच्या माध्यमातून सन्मान करतो, मुलींना मोफत शिक्षणाच्या माध्यमातून आम्ही सन्मान करतो. मित्रांनो, येणारा काळ ते प्रयत्न करतील. आज ही तुमची सब रूप बघितल्यानंतर, जनतेचं युवकांचा प्रतिसाद बघितल्यानंतर त्यांना आज पुन्हा बैठकावर बैठका चालू होतील, मिटिंगावर मिटिंगा चालू होतील, भांडणं काढायचा प्रयत्न करतील. फक्त माझ्यासाठी आणि आपल्या महायुती सरकारसाठी नऊ दिवस थांबा तुम्ही, फक्त नऊ दिवस. तेवीस तारखेला गुलाल आपण घेतल्यानंतर सर्व समाजाला आपण दोष देत नाही. एक हात दोन विकृत लोक असतात, हे जाणून बुजून वागतात, परंतु मला त्यामध्ये बी शंका आहे, हे जाणून बुजून त्यांना निवडणुकीच्या कालावधीमध्ये वातावरण राजकीय दूषित करण्यासाठी तो घडवून आणलेला एक षडयंत्राचा भाग सुद्धा वाटतोय. त्यामुळे मित्रांनो, काल जी घटना झाली त्याचा सुद्धा आपण निषेध केला पाहिजे. मी स्वतः काल तिथं ज्यावेळेस मला कळालं, मी स्वतः गेलो तिथं, त्या मुलीला भेटलो, तिच्या आईवडिलांना भेटलो, पोलीस अधिकाऱ्यांना विनंती केली, त्यांना सांगितलं दादांनो तुम्हाला कारवाई करावं लागेल, आरोपीला तात्काळ अटक करावं लागेल, अन्यथा आम्हाला सुद्धा इथं रस्ता रोकत बसावं लागेल. आम्हाला निवडणुका नवीन नाही जुन्या नाही.
परंतु आम्हाला आमच्या बहिणीचा, आमच्या मुलीचा सन्मान महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस त्यांनी त्या आरोपीला अटक केली त्यानंतर मी तिथून निघालो, तोपर्यंत आपण तिथं थांबलो. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला हे सर्वांना लक्षात ठेवायचं आहे. मध्ये सुद्धा काही गोष्टी आल्या त्यावेळेस आपल्या गावातल्या काही मुलांवर गुन्हे दाखल झाले होते, त्यावेळेस सुद्धा आपण सहकार्य सगळ्यांनी नामदार साहेबांच्या माध्यमातून सगळ्यांनी आपल्या मित्रपरिवाराने सहकार्य केलं होतं. मित्रांनो, त्यामुळं येणाऱ्या वीस तारखेला तुमचा भाऊ, तुमचा मुलगा उभा आहे आणि तुम्ही स्वतः उभे या हिशोबाने आपल्याला धनुष्यबाणासमोर बटन दाबून.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.